नमस्कार, Jayshri comedy व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. हे बघा, असा राडा पडलेला असताना माझ्या मुलाला खायचा आहे शिरा, त्यामुळे मी आता शिरा बनवत आहे. कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये तूप टाकायचा आणि गरा भाजून घ्यायचा. हे बघा, तूप आहे, थोडंसं घ्यायचं, दोन चमचे. हे बघा, घेतलेला आहे एक वाटी रवा. हा मस्त बा बारीक रवा आहे, याचा शिरा खूप छान होतो. आता तूप गरम झालेलं आहे, आता त्यामध्ये आपण हा रवा टाकून देऊ. हे बघा, मस्त गरम झालेलं होतं. आता याच्यामध्ये आपण हा रवा मस्त भाजून घेऊ. लालसर रंग येईपर्यंत भाजायचा. खूप छान वास येत आहे. हे बघा, रंग खूप सुरेख आलेला आहे आणि वास पण खूप छान येत आहे. असं पटपट हलवावं लागतं, नाहीतर मग खाली करपतं. हे बघा, असं करपण्याची शक्यता असते. हे बघा, आता लाल कलर आलेला आहे, मस्त दिसत आहे. आता हे एका प्लेटमध्ये काढून घेऊ. सगळंच काढून घ्यायचं. यामध्ये दोन चमचे तेल टाकायचं आहे, ते तूप टाकायचं आहे सॉरी. आणि हे थोडं गरम झालं की यामध्ये पाणी टाकायचं आहे. पाणी टाकायचं. आता याला छान उकळी येऊ द्यायची. पाणी भरपूर टाकावं लागतं.
कारण रवा हा पाण्यात गेल्याबरोबर असा फुगतो ना, त्यामुळे पाणी भरपूर असलं की चांगला शिजून निघतो. आणि आता याच पाण्यामध्ये विलायची आणि साखर टाकायची आणि काजू बदाम, तुम्हाला जे काय ड्रायफ्रूट आवडत असतील ते टाकायचे. हे इलायचीची इलायची आणि साखर बारीक करून घेतलेली आहे, ती टाकूया. आता छान उकळी फुटत आहे. आपण दोन अडीच चमचे साखर टाकणार आहोत. थोडी अजून टाकायची. आता छान उकळी आली की तो भाजलेला रवा त्याच्यात टाकून द्यायचा. एवढा पसारा पडलाय पण मुलांच्या समोर काहीच बोलता येत नाही. त्याला शिराच खायचा होता, हट्ट करून बसला मला खायचा आहे म्हणून, म्हणून सगळं काम सोडून मला करावं लागत आहे. हे बघा, हे बघा माझे भांडे सुद्धा तिकडे वाळत आहेत.
कौन से मूर्ति की बात कर रहे हैं? सिटी प्लानर नारायण मूर्ति, कोई कंफ्यूजन नहीं है।
बघा ते आणायचे राहिलेले आहेत.
और जो साम दाम दंड भेद।
हे बघा उकळी आता छान फुटलेली आहे. आता यामध्ये आपण हे भाजलेला शिरा थोडा थोडा टाकूया असा. आता राहिलेला सगळाच टाकून देऊ आणि हे चांगलं हलवून घ्यायचं, नाही तर मग मध्ये गाठी होतात. हे बघा मस्त झालेला आहे शिरा, ते छान झालेला आहे. माझ्या मुलांना असाच पातळ शिरा आवडतो, मस्तच. चला मग आता देते मी मुलाला खायला, सर्व करूया आपण आता. भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. कसा वाटला व्हिडिओ जरूर कमेंट करून सांगा.